आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. गेल्या वर्षीप्रमाणे श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट शिर्डी या ठिकाणी बुधवारी एक ऑक्टोबर ते शनिवारी चार ऑक्टोबर या दरम्यान श्री साईबाबा पुण्यतिथी उत्सव साजरा होणार आहे. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांनी सर्व साई भक्तांना मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलंय. श्री साईबाबा संस्थानने श्री साईबाबा पुण्यतिथी उत्सवासाठी एक लाख सहासष्ट हजार चारशे चोपन्न भक्त सदस्यांना आमंत्रण पाठवलेली आहेत आणि तीन लाख एकोणसाठ हजार देणगीदार साई भक्तांना ईमेलद्वारे देखील आमंत्रित करण्यात आलंय. यावर्षी विविध ठिकाणांहून सात पालख्यांनी उत्सवासाठी नोंदणी केली आहे. श्री साईबाबा पुण्यतिथी उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे आणि ओडिशाचे उदार साई भक्त सदाशिवदास यांच्या देणगीनं सुंदर फुलांची सजावट या ठिकाणी केली जाणार आहे. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यावेळी म्हणालेत की उत्सवाच्या दरम्यान विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलं आहे. दरम्यान यावेळी गोरक्ष गाडलीकर यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
एकशे सातव्या पुण्यतिथी उत्सवात जे आहे ते आज सुरुवात झालेली आहे. सकाळी काकड आरतीनंतर बाबांच्या प्रतिमेची, त्याचप्रमाणे बाबांच्या पोतीची शोभायात्रा काढण्यात आलेली होती. त्यानंतर द्वारकामाईमध्ये जे आहे ते अखंड साईचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. भक्तांची गर्दी जी आहे ती वाढत आहे. उ उद्या जो आहे तो उत्सवाचा मुख्य दिवस आहे. जास्तीत जास्त भाविकांना चांगल्या रीतीने दर्शन व्हावं म्हणून जे आहे ते मंदिर रात्रभर भक्तांसाठी दर्शनासाठी खुलं राहणार आहे. त्याचप्रमाणे उद्या संध्याकाळी जे आहेत ते ज्येष्ठ गायक जे आहेत शैलेंद्र भारती यांचा साई भजन संध्याचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व भक्त जे या ठिकाणी येतील त्यांची राहण्याची, प्रसादाची, जेवणाची सर्व व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. सर्व साई भक्तांनी या उत्सवामध्ये जे आहे सहभागी व्हावं असं आवाहन मी या निमित्ताने श्री साईबाबा संस्थांच्या वतीने क करीत आहे.
सर, अ, फुलाचं डेकोरेशन नेमकं कोणी केलं आहे आणि या ठिकाणी अ, मोठा देखावा उभा केला आहे, काय सांग?
उत्सवाच्या निमित्ताने जे आहे ते ओरिसाचे साई भक्त जे आहेत त्यांनी फुलाचं डेकोरेशन केलेलं आहे आणि समोर जे आहे द्वारकामाई मंडळ जे आहे ते मागील चौतीस पर पस्तीस वर्षापासून जे आहे ते दर उत्सवाला जे आहे ते डेकोरेशन करत असतं. यावेळेस जे आहे तर समुद्रमंथनाचा देखावा जो आहे तो द्वारकामाई मंडळाच्या वतीने सादर केलेला आहे.
भोजन व्यवस्था तीन दिवस उत्सवामध्ये भोजन
अ, या कालावधीमध्ये जवळपास ते अडीच ते तीन लाख अ, भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी अ, येण्याची शक्यता आहे. अ, त्यानिमित्ताने अ, लाडू प्रसादाची व्यवस्था, बुंदी प्रसादाची व्यवस्था, त्याचप्रमाणे भोजन व्यवस्था जी आहे प्र प्रसादालयातली भोजन व्यवस्था सर्व करण्यात आलेली आहे. प्रत्येक दिवशी जे आहे ते वेगवेगळे मिष्टान्न जे आहे ते प्रसादामध्ये देण्यात येणार आहे.
हिंदी घेऊन टाकू सर असं शॉर्टमध्ये.
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी.